नमस्कार महाराष्ट्रातील तमाम तायांनो, बघा कालपासून महिलांच्या अकाउंटला पैसे यायला सुरुवात झाली आहे. कारण सगळ्यात वादग्रस्त टप्पा हा तिसरा होता, कारण तिसरा टप्पा यायला अकाउंटवरती खूप वेळ लागला. पण अशा वेळेसुद्धा या तिसऱ्या टप्प्यामध्ये अजून काही महिलांना पैसे आलेले नाहीत. त्यामध्ये पंचेचाळीस रुपये काय आले नाहीत महिलांना आणि पंधराशे रुपये पण काही महिलांना आले नाहीत. कारण बघा, सगळ्यात महत्त्वाचं कारण आपण समजून घेणार आहोत, तुम्हाला पैसे काय आले नाहीत आणि तुम्हाला तातडीच्या सूचना हे शासनानं काय दिलेल्या आहेत, त्या सूचना तात्काळ दिल्या आहेत त्यांनी. कारण काय, कारण कालपासून वितरणाची सुविधा त्यांनी उपलब्ध केली आणि महिलांच्या अकाउंटला जो निधी आहे तो निधी येत आहे. मग असा निधी येत असून काही महिला पात्र आहेत, पण त्या महिलांनी फॉर्म हा जुलैला भरला, काही महिलांनी ऑगस्टला फॉर्म भरला, अशा महिलांनाही अजून पैसे आले नाहीत बघा. आणि काही महिलांना त्यावेळेचे पैसे आलेले आहेत अकाउंटला. म्हणजे आता असा प्रश्न येतो की सोबतच्या महिलांना, गावातल्या महिलांना, गल्लीतल्या बायांना पैसे आलेले आहेत, पण आपण त्यांच्या अगोदर अर्ज करून आपल्याला अद्याप पैसे आले नाहीत. आणि काही महिलांना तर एक आतापर्यंत एक रुपयाही आला नाही आणि काही महिलांना पहिले तीन हजार रुपये आलेले आहेत पण पंधराशे आले नाहीत. आणि काही महिलांनी फॉर्म हे ह्या महिन्यात भरला आहे, अशा महिलांना पण पंधराशे रुपये आले नाहीत. हे एकूणच असे महिलांचे प्रश्न होते आणि त्यावरती जो शासनानं तातडीचा संदेश दिला आहे आपण तोही बघणार आहोत आणि तुम्हाला पैसे काय आले नाहीत आपण तेही या व्हिडिओच्या माध्यमातून तुमचं क्लिअर करणार आहोत. बघा, पंचवीस तारखेपासून सकाळी नऊ वाजल्यापासून महिलांच्या अकाउंटला पैसे येणं हे चालू झालं आहे. ठीक आहे. मग पहिल्या सुरू चार हजार पाचशे रुपये महिलांना येत आहेत. कसे येत आहेत? चार हजार पाचशे टप्पा काय घेतला, कारण ज्या महिलांनी जुलैला ऑगस्टला फॉर्म भरलेला पण त्या महिलांना पहिल्या हप्त्यामध्ये दुसऱ्या हप्त्यामध्ये त्या महिलांना पैसे नाही गेले. ज्या अशा महिला होत्या त्या महिलांसाठी जे हे पैसे दिलेले आहेत चार हजार पाचशे रुपये, हे प्रथम त्यांना प्राधान्य दिण्यात आलेलं आहे, कारण त्यांनी फॉर्म हा पहिले भरला आहे आणि त्यांना त्यावेळेस पैसा आला नव्हता फर्स्ट आणि सेकंड हप्त्यामध्ये, म्हणून त्यांना प्राधान्य हा पहिला सुरू आहे. आता बघा, पुढला मुद्दा समजून घ्या. तो मुद्दा म्हणजे काय, आज ज्यावेळेस आता ह्या महिलांना वाटप चालू आहे चार हजार पाचशे रुपयाचं, पण ह्याही महिलांना काही अजून पैसे आतापर्यंत पोहोचले नाही. एक धक्कादायक बाब पुढे आली आहे. धक्कादायक बाब म्हणजे काय बघा, एका एकट्या सोलापूर जिल्ह्यामध्ये दीड लाख पर्यंत महिलांनी अजून आधार लिंक केलं नाही. असा फक्त सोलापूरचा प्रॉब्लेम नाही, तो प्रत्येक जिल्ह्याचा हा प्रॉब्लेम आहे. त्यांनी आधार लिंकच केलं नाही. काही काही महिलांनी आधार लिंक केलंय पण त्यांचं सहा सहा अकाउंट आहेत, अशा पण काही महिलांचं उघड झालेलं आहे. म्हणून प्लीज आपली यादी बघून घ्या. शासनानं याद्या जाहीर केलेल्या आहेत प्रत्येक गावाच्या, प्रत्येक तालुक्याच्या, प्रत्येक जिल्ह्याच्या. तुम्ही याद्या बघून घ्या, त्यात आपलं नाव आहे का बघा, जाऊन त्याकडे आधार लिंक करून घ्या. एक सूचना होती. आणि पुढल्या सूचना म्हणत आहोत, पूर्व समजून घ्या. आधार लिंक तुम्हाला करायचा आहे दुसरी सूचना आहे, काय महिलांना जॉईंट अकाउंट जोडलेलं आहे त्यांनी, कारण आपल्या गावातल्या महिलांचं पहिलं पहिलं जॉईंट अकाउंट जोडलं होतं, म्हणून मीही जॉईंट अकाउंट जोडणार आहे आणि तिला पैसे आलेत, मला हे पैसे येतील, यामुळं काय महिला यांनी जॉईंट अकाउंट दिलेलं आहे. पण जॉईंट अकाउंटवरती शासनाने निर्णय असा घेतला होता की ही योजना आम्ही बहिणीसाठी चालू केलेली आहे आणि ह्या पैशाचा डायरेक्ट बेनिफिट हे आमच्या बहिणींना व्हावं, म्हणजे स्त्रियांना व्हावं, त्यामुळे त्यांनी जॉईंट अकाउंट ही त्यांनी आठ त्या ठिकाणी घातलेली आहे. जॉईंट अकाउंट चालणार नाही. ज्या महिलांनी अर्ज केलाय अशाच महिलांचं अकाउंट हे त्या ठिकाणी असायला पाहिजे, हा एक त्यावेळेस निर्णय घेतला होता. तरीही काही महिलांनी तो जॉईंट अकाउंटचा जो उल्लेख केला होता त्यांनी केलं नाही, त्यांचे अजूनही जॉईंट अकाउंट आहेत, म्हणून त्या महिलांना अजून जुलैचा ऑगस्टचा हप्ता आला नाही, चार हजार पाचशे रुपये. आणि पुढला आहे डीबीटी लिंक काही महिलांनी केलं नाही. बघा, प्रत्येक गावामध्ये चार पाच चार पाच केस असे आहेत त्यांनी डीबीटीच केलं नाही, त्यांना माहितीच नाही, त्यांना फक्त एवढं वाटतं की आम्ही बँकेत जाऊन अंगठा लावलोय म्हणजे सगळं झालं. पण तुमच्या ज्या आधार कार्डला तुमची बँक कुठली लिंक आहे, लिंक झाली का नाही, ह्या तुम्हाला गोष्टी बघाव्या लागतात. कारण आधार कार्डला जी बँक तुमची लिंक असेल त्याच बँकेवर तुमच्या पैसे हे जाणार आहेत. ती पोस्टातले असो कुठली असो, राष्ट्रीयकृत असो की प्रायव्हेट असो, चांगल्या बँकेमध्ये तुमचे पैसे, तुमचं जर डीबीटी लिंक असेल तर त्या बँकेत तुमचे पैसे येतील. आता काही महिलांना माहीतच नाही, त्यांनी पहिलं चेक करून बघा की तुमची बँक कुठली लिंक आहे आणि जाऊन तुम्ही पैसे चेक करून बघा एक वेळेस. कारण काही महिलांना पैसे आलेले आहेत पण त्यांना हे माहिती नाही पैसे आलेत म्हणून, कारण त्यांची बँक हे वेगळीच असते आणि त्यांनी लिंक बँक वेगळी केलेली असते. तुम्ही हे चेक करून बघा. बघा, जुलै ऑगस्टचे जे पैसे होते, ज्यावेळेस त्या महिलांनी फॉर्म भरला त्या महिलांना पहिला सुरू बघा एक कोटी सात लाख महिन्या महिलांना पुणे या ठिकाणातून वचनपूर्ती सोहळ्याच्या अगोदरच पैसे यायला सुरुवात झाली. पण त्यामध्ये काही महिला राहिल्या होत्या त्या पहिल्याच यादीमध्ये आधार कार्डमुळे पण डॉक्युमेंटमुळं, त्या महिलांना परत नागपूरमधून घोषणा केली. नागपूरमध्ये वचनपूर्ती सोहळा होता, त्याच्या अगोदर त्या पन्नास बावन्न लाख महिलांना हे पैसे यायला सुरुवात झाली होती. आता एकोणतीस तारखेला रायगड या ठिकाणी वचनपूर्ती सोहळा आहे आणि ह्या वचनपूर्ती सोहळ्याच्या उद्देशानं किंवा त्या माध्यमातून तिथून घोषणा होईल की आतापर्यंत हा तिसरा इन्स्टॉलमेंट जी आहे आम्ही वितरित केली सर्वांना. ठीक आहे. मग आता यामध्ये जे काही महिला राहणार आहेत त्या महिलांना ॲटो डीबीटी त्यांच्या अकाउंटला हे एकोणतीस तारखेच्या पूर्वीच शंभर टक्के होण्याचा प्रयत्न करेल, किंवा ज्या काही महिला राहतात त्या महिलांच्या अकाउंटला पैसेही तीस तारखेला सुद्धा येऊ शकतात. पण या महिन्याच्या तीस तारखेपर्यंत प्रत्येक ताईच्या अकाउंटलाही टोटली जी रक्कम आहे ती रक्कम येणार आहे.
आणि ह्या हप्त्यामध्ये एक प्रॉब्लेम आलाय सर्रास, तो प्रॉब्लेम म्हणजे काय, बँकेला आदेश दिलेले आहेत तुम्ही पैसे कापू नका ताईंचे, तरीही बँका पैसे कापत आहेत. सातशे पाचशे असे महिलांचे पैसे कापले गेलेत. तुमचे जर पैसे कापले गेले असतील तर खाली कमेंट करा की आमचे एवढे एवढे पैसे कापले गेलेत, आमचा जिल्हा हे आणि बँक हे आहे. ठीक आहे, कारण पैसे कापायचा अधिकार त्यांना नाही, कारण त्यांना स्पष्ट सांगितलेलं आहे मंत्र्यांनी पैसे कापू नका, तरी ते पैसे कापतात. तुम्ही याची तक्रार सुद्धा करू शकता आर बी आयला किंवा त्या बँकेतील मॅनेजरला किंवा आपल्या गावातील अंगणवाडी सेविकेमार्फत तुम्ही गव्हर्नमेंटशी संपर्क साधू शकता. आता बघा पुढला मुद्दा समजून घेता येईल. नो पुढला मुद्दा असा आहे, सूचना तुम्हाला कळली असेल तीन सूचना कुठल्या आहेत, ते आधार लिंक, जॉईंट अकाउंट आणि डेबिट लिंक. त्यानंतर पुढला जो मुद्दा आहे तो मुद्दा म्हणजे आता बघा, ज्या महिलांनी फॉर्म हा सप्टेंबरला भरलाय अशा महिलांना पैसे ही तीस तारीख आणि एकोणतीस तारीख रोजी येणार आहे. असं बोललं जातं की ज्या महिलांनी शेवटी फॉर्म भरला त्या महिलांची घोषणा ही सभेतून होईल आणि बाकीच्या ज्या महिला राहिलेल्या आहेत त्यांना तीन हजार पैशाचा लाभ मिळाला आहे त्या महिलांना अमाऊंट ही यायला उद्यापर्यंत त्यांची अमाऊंट खात्यामध्ये जमा होईल, अशी पण प्राथमिक माहिती जी आहे ती माहिती वरनं आलेली आहे की सर्वच महिलांना ह्या तीन दिवसामध्ये काल आज उद्या सर्वांना पैसे वितरित होतील. जे काय महिला राहिलेल्या असतील त्या महिलांचं वितरण हे एकोणतीस तारखेपर्यंत तीस तारखेपर्यंत हे होऊन जाईल. आणि तिसरा टप्पा हा यशस्वीरित्या एकतीस सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्येच कंप्लीट होऊन जाईल. आणि जो पुढला टप्पा आहे तो आता पुढला टक्का हा टप्पा हा खूप इंटरेस्टिंग असणार आहे, कारण त्यावेळी सप्टेंबर झालं, आता ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर ह्या तीन महिन्याचे पैसे दिवाळीच्या भाऊबीजेनिमित्त तुमच्या अकाउंटला त्यावेळेस वर्ग करायचे असा शासनाचा विचार चालू आहे. त्यावरती बैठक आहे चालू आहे, तर शासन त्यावरतीही सकारात्मक निर्णय हा नक्कीच घेणार आहे. म्हणजे जे नेक्स्ट तुमची इन्स्टॉलमेंट आहे चौथी, ती एकत्रित तीन महिन्याची मिळून तुम्हाला चार हजार पाचशे सुद्धा मिळू शकते किंवा त्याहूनही सुद्धा वाढ तुम्हाला बोनस म्हणून सुद्धा येऊ शकते, शक्यता नाकारता येत नाही. आणि आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न राहिलेला आपला होता तो म्हणजे आता आधार लिंक कशी ओळखायची. बघा, आधार लिंक केली का नाही, कारण प्रत्येक गावातील रोजगार सेवक ही माहिती पुरवते, अंगणवाडी सेविका सुद्धा ही माहिती पुरवते, कारण प्रत्येक गावामध्ये हे लिस्ट फिरत आहेत की एवढ्या महिलांचं आधार सीडिंग बाकी आहे. आणि तुम्ही ती यादी जी आहे, यादी लाडकी बहीण योजनेची जी आपलं ऑफिशियल वेबसाईट आहे तुम्ही त्यावर सुद्धा ती माहिती घेऊ शकता किंवा ती माहिती त्यातून सुद्धा उपलब्ध होऊ शकते. आणि तुम्हाला ती माहिती कळली जाऊन तुम्ही परत तुमचं आधार कार्ड हे लिंक करून घेऊ शकता. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, आधार कार्ड लिंक असल्याशिवाय डीबीटीच्या तुमच्या अकाउंटला पैसा हा येणार नाही. तुम्ही ही गोष्ट ध्यानामध्ये असू द्या. आणि ज्या महिलांना पैसे नाही आले त्या महिलांनी अजिबात टेन्शन घ्यायचं नाही, तुम्हाला सर्वांनाच पैसे ह्या महिन्यामध्ये मिळणार आहेत. चार हजार पाचशे रुपये आणि पंधरा पंधराशे रुपये हे सगळ्याच सर्वच महिलांच्या अकाउंटला येणार आहेत. फक्त काही गोष्टीमुळे तुमच्या अकाउंटला पैसे आले नाहीत, म्हणून तुम्ही घाबरून जाऊ नका की आमच्या गावातल्या बायांना पैसे आले, आम्हाला नाही आले. आणि ज्या महिलांना काल पैसे आलेले आहेत चार हजार पाचशे रुपये, त्या महिलांनी हे खाली कमेंट करा की आम्ही या महिन्यात फॉर्म भरला होता आणि आम्हाला आत्ता पैसे एवढे एवढे मिळाले. आणि ज्या महिलांना बरोबर पैसे मिळाले नाहीत पंचेचाळीस रुपये, ज्यांचा फॉर्म हा जुलै ऑगस्टला आहे, त्यांना अजून पैसे मिळाले नाहीत, त्यांनी खाली कमेंट करा आणि जाऊन एक वेळेस आपला अकाउंट चेक करून बघा तुम्ही त्याला डीबीटी लिंक केले का नाही. ठीक आहे, त्यांना चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, व्हिडिओ शेअर करा.